राधिका गळ्यात चंद्रहार घालत असताना समीर मागून कधी आला ते तिला कळलं नाही पाठीमागून त्याने केलेल्या स्पर्शाने तिचे अंग शहारले समीरच्या हातावर आपले डोके तिने टेकवले मग राधिकाच्या केसांवर अलगत हात फिरवत समीर म्हणाला आज आमच्या राणी सरकारांच्या गालावर लाली फुलली आहे किती सुंदर दिसतेस तू वाव ट्रॅडिशनल लुक गप्प बस आता तू आलास की मला काही सुचत नाही इथे मला माझी नथ कुठे ठेवली ते थे सापडत नाही आणि तू मध्येच आलास गोंधळ घालायला ओ हो म्हणजे सगळा दोष माझा आहे का तसं नाही रे थोड्या वेळापूर्वी इथेच तर ठेवली होती पण आता आठवत नाही तू मध्येच आलास आणि कधी ठेवली ते थे विसरून गेले ठेवली असशील ग इथेच कुठेतरी शोध असं बोलून समीर निघून गेला अरे सापडेल काय जरा शोधण्यासाठी मदत केली असती तर काय बिघडलं असतं का, का? राधिका वेताकून बोलत होती राधिका आवर लवकर खाली सगळे वाट पाहत आहेत तुझी आजकालच्या मुली ना तयार व्हायला तासन तास काढतात सासूबाई हॉलमधून तिला आवाज देत होत्या राधिका मात्र काहीच उत्तर देत नाही असे पाहून सासूबाई तिच्या रूममध्ये आल्या काय ग किती वेळ हाक देते तुला तू तो, तोंड धरलं की काय मला अगोदरच गुड्याचा त्रास होतो आणि जिना चढून तुझ्यापर्यंत यावं लागलं लोक खोळंबले आहेत आणि तू नटापट्टा करत बसलीस अहो आई माझी नथ सापडत नाही आहे आत्ताच तर इथे ठेवलेली कुठे गेली कोणचा नाही राधिका सांगत होती मात्र सासूबाईंचा पारा चढला त्यामुळे त्या वैतागून बोलल्या तुझी नथ इथे ठेवली तर काय आभाळाने खाल्ली काय या रूमने गेली काय नखरे चाललेत तुझे या वयात इतकं विसरतेस मग पुढे कसं होणार असं रागात बोलत त्या निघून गेल्या आता राधिकाला स्वतःचा राग यायला लागला सासूचा गळा आवळावा असा विचार करत मनात डो डोकावू लागला मग शेवटचा प्रयत्न म्हणून बेडवर बसलेल्या सगळ्या वस्तीने फेकून द्यायला सुरुवात केली टॉवेल उचलला तशी नथ खाली पडली तिला खूप बरं वाटलं अरे आपणच तर टॉवेलला नथ लवकर सापडावी म्हणून बांधून ठेवली होती आणि अगदी विसरून गेले ते आपल्या विसाळूपणाचा विचार करत असतानाच सासूबाईंनी पुन्हा हाक दिली राधिके आता तुझ्यासाठी आरती घेऊन येऊ का गं अहो आई आलेच या म्हातारीचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा असं तिच्या मनात आलं दुसऱ्या क्षणी ती पळत पळत हॉलमध्ये आली खाली सर्व मंडळी तिची वाट पाहत होती सगळीकडे फुलांची आरास होती पाळणाही सुरेख सजवला होता जणू कृष्णाचा झुला कारण ही तसेच होते तिच्या गोंडस लेखाचा आज बारसं होतं ना घरातील सर्व कुटुंब खुश होते राधे आज भरे वाटतेस अगं तुझ्या नाकात नसत असती तर क्या बात बाळाच्या जन्मानंतर तुझ्या चेहऱ्यावर खूपच ग्लो आला बघ राधिका क्षमिका राधिकाच्या कानात कुजबुजली अरे तेव्हा आपण ज्या नदीसाठी इतका वेळ दवडला तीच गोष्ट नेमकी राहिली ओ नो असंच होतं नेहमी नेहमी या नदीसाठी सासूबाईंची बोलणं ऐकून घ्यावं लागलं आणि ती जेव्हा सापली तेव्हा नाकात घालायची राहिली आता मात्र राधिकाला चुटचुट लागून राहिली मनातल्या मनात ती विचार स्वतःवर चिडचिड करू लागली भारशाचा कार्यक्रम नीट पार पडला सगळं अवरेपर्यंत रात्रीचे अकरा वाजून गेले बाळा मात्र शांत झोपी गेले खुशी म्हणजेच मोठी लेख तिची काही झोपण्याची लक्षणे दिसत नव्हती राधिकाचा मोबाईल घेऊन काहीतरी गेम आणि कार्टून पाहत होती राधिकाला मात्र झोप येत नव्हती सकाळपासून पाहुण्यांची रेलचेल असल्यामुळे राधिकावर कामाचा ताण पडला होता त्यात पुन्हा नत या सगळ्यामुळे ती खूप दमली होती कधी एकदाची पाठ टेकते असे तिला झाले होते खुशी राजाबाळा झोपलं ना मोबाईलच्या आवाजाने तो जागाच होईल चल तू पण झोप राधिकाने खुशीच्या केसांना कृवाळ सांगितलं आणि हळूच गालाचा गोड पापा घेतला खुशी पण मम्माकडे पाहून गोड हसली व पुन्हा मोबाईलवर कार्टून पाहू लागली त्यामुळे राधिकाला खुशीचा इतका राग आला की राधिकाने ताडकन जाऊन तिच्याकडचा मोबाईल खेचून घेतला कार्टे तुला मगापासून सांगते ठेवून देतो फोन आणि झोपून जाऊन तर हळूच दाखवतेस मला काय वेडी आहे का मी चल अगोदर नाहीतर तुझे आत्ता जीव घेईन असं म्हणत राधिकेने खुशीच्या बकुटीला जोरात पकडला आणि तिला जागच्या जागी उभं केलं वर असा काही जोराचा धपाट्या दिला की बिचारी घाबरलेली पोर अंगाचं मिटकोळ करून बेडवर तशीच झोपली काही वेळाने तिने खुशीकडे पाहिलं तुला तसं झोपलेला पाहून राधिकेला ढसा ढसा रडू आलं तिने दरवाजा बंद केला आणि भरपूर रडली नंतर खुशीपाशी आली झोपलेल्या पोरीचं डोकं आपल्या मांडीवर ठेवलं मग खूप वेळ तशीच बसून राहिली तोपर्यंत पारस जागा झाला त्याच्या रडण्याने ती भाणावर आली त्याला छातीशी धरलं पट्ट्याने व्यवस्थित दूध पिलं आणि क्षणात गाड झोपी गेला आता राधिकालाही झोप येऊ लागली अगं बाई सूर्य डोक्यावर आला तरी झोपून आहेस तू रात्री लवकर झोपलीस अजून का उठत नाहीस समीरला ऑफिसला जायला वेळ होतो निधन पोळी भाजी तरी देशील की नाही की आज पण हॉटेलवारी तुझ्या लग्ना अगोदर मी त्याला कधीच ते हॉटेलचं तेलकट मसालेदार खायला भाग पाडलं नाही कायम घरचा डबा असायचा आता कसा कसा आठवड्यातून दोन वेळा डबा नेत होतो ते हॉटेलचं खाऊन बिचाऱ्या माझ्या पोराचं पोट बिघडले तो तरी काय करणार दुपार होईस तर झोपल्यावर डबा काय ॲटोमॅटिक तयार होणार का आणि मन ते कामापुढे वेळ मिळत नाही मी पण तीन पोरांना जन्म दिला सासू सासरी नवरा सगळ्यांचं सगळं सग्र उरकायचं आणि आत्ता यांना कामावल्या बाया लावून दोन माणसांचं जमत नाही सासूची सकाळीच कटकट झाली झाली चालू झाली त्यांचा एक एक शब्द राधिकेच्या डोक्यात जात होता आता तिला स्वस्त बसून राहावेना तडक कुठून बसली इंस्टंट कांदा पोहे तिने झटपट बनवले आणि लगेच समीरला हाक दिली समीर पोहे तयार आहेत खाऊन घे समीर ऑफिसला जाण्यासाठी तयार झाला होता तो फार घाईत होता असं त्यांच्या हालचालीवरून दिसत होतं मला उशीर होतो आत्ता मला काही नको समीर उपरोधाने म्हणाला ठीक आहे असं म्हणून राधिकाही आपल्या कामाला लागली तिला आता सासू आणि नवऱ्याचाही खूप राग आला होता पण काही न बोलता ते शांतपणे कणित भिजवत राहिली इकडे समीर मात्र सोप्यावर बसून चहाची वाट पाहत राहिला ए बाई आता ते पोहे की काय ते दे ना काय अजून लेट करणार आहेस असे सासूने म्हणताच राधिकाचा इतका वेळ दाबून ठेवलेला राख मुसंडी मारून बाहेर पडला किचनमधून तिने गरम चहाचा कप सोप्याच्या दिशेने फेकला हॉलमध्ये भिंतीवर दरवाजावर चहाचे डाग पडले कप फुटून चहा टिबक सिंचन झाला सोपा टेबल भिंत दरवाजा इथून टिपकू लागला समीरने एक त्रासिक नजर राधिकावर टाकली सासूबाई मवाळ झाल्या अगं चहा का फेकते काय झालं तुझं त्याला उशीर झाला असं सांगतो तो तूच लेट करतेस त्याला चहा तयार केलास तर दे ना त्याला तिच्या या बोलण्यावर राधिकाचा संताप अनावर झाला हे बघा आई आमच्या दोघांच्या बोलण्यामध्ये तुम्ही पडू नका तुमचे लेक्चर पहिली बंद करा आणि तुम्हाला ऐकू येताना सात मिनटांपूर्वी चहा पोहे प्लेटमध्ये वाढून समीरला नाश्ता आणू का असं विचारलं होतं तर तो, तो, तो नको बोला उशीर झाला म्हणाला मग मी काय करणार काय करायला हवे होते चहा पोहे घेऊन समीरला भरवायला हवे होते का मी माझ्या पुढच्या कामाला लागले कारण तुम्ही दुपारी तुमचा स्वयंपाक कोळीवर होणे अपेक्षित असतो नाही तर तुमची ॲसिडिटी वाढते असं तुम्हीच सांगत असता तुमचं जे आता सारखं उलटसुलट बोलणं ते नेहमीच मी ऐकत आले इतका जर मुलाचा पुळका आला होता तर तुम्ही पोहे बनवले असते तर बिघडले असते लहान बाळाचं बघायचं मुले मुलांचं मीच करायला हवं रात्रीची जागरणं देखील मीच करायची तुमच्या सगळ्यांचा स्वयंपाक घर आवरणं प्रत्येकाची आवड निवड सगळं सगळं मीच करायचं आणि एखादा दिवस थोडासा उशीर झाला तर ठेवणीतलं बोलणं ऐकायचं कंटाळा आलाय मला या सगळ्यांचा त्यानंतर राधिकाची बराच वेळ अशी चिडचिड चालू होती या सगळ्या धावपळीत पारच जागा झाला व मोठ्याने रडू लागला त्याच्या रडण्याने तिला आत्ता वैताग आला त्याला पाण्यातून काढून जोरात जमिनीवर आपटावा इतका तिला त्याचा राग आला रागातच ती त्याच्या जवळ आली तिला पाहून तोही रडायचा थांबला त्याची ती गोड छबी पाहून राधिकाचा राग कुठच्या कुठे पाहिला होता अरे आत्ता आपण काय वाईट विचार केला छे पारसला जमिनीवर आपटावं असा विचार मनात येतोच कसा मी आई आहे त्याची माझ्या मुलाचा मी असा विचार करू शकते इम्पॉसिबल काय होतंय मला मी अशी कशी अविचारी ह्या सगळ्या जाणवीने मी खूप घाबरले तिचे अंग थरथर कापू लागले डोळे पाण्याने भरले विचाराने तिचे डोके भनभनू लागले राधिका पारसजवळ गेली त्याला पाळण्यातून उचललं त्याला भूक लागली होती त्याला त्याची तिला पूर्ण जाणीव झाली होती तिने लगेच त्याला छातीजवळ धरला थोड्याच वेळात पारसचं पोट भरताक्षणी तो हसू लागला आता मात्र गर्म ती थोडी सुकावली संध्याकाळी समीर घरी आला तेव्हा तो काहीसा घुस्यातच होता सकाळच्या प्रकरणाचा किड्या बहुतेक त्याच्या डोक्यात होता राधिकाने गरमागरम फेसळणारी कॉफी समीरसाठी बनवली त्याच्यापुढे कॉफीचा मग नेत ती समीरला म्हणाली सॉरी मी असं वागायला नको होतं तरी पण काय कर अलीकडे माझी खूप चिडचिड होते प्लीज ही कॉफी घे समीरने काही न बोलता तिच्या हातातला भरलेला मग घेतला व शांतपणे कॉफी पिऊ लागला कॉफी पिऊन झाल्यावर मग तिथेच सोडला व मोबाईलवर गेम खेळत बसला राधिकाला वाटले समीर आपलीच विचारपूस करेल अलीकडे जास्त चिडचिड का करतेस तुला कामाचा तकवा येतो का वगैरे प्रश्न विचारले पण कुठं काय यातलं काहीच त्याच्या त्या बेफिकरीवर मोबाईलवर गेम खेळण्याने तिच्या शाखेतेचे परिवर्तन होत नव्हतं त्या आवर घालून राधिकाने आपल्या रात्रीच्या स्वयंपाकाच्या कामात गुंतवून घेतलं सहज राधिकेने देवघरात डोकावून पाहिलं तिने सांज होऊन गेली तरी देवाजवळ दिवा, लाव ला ला दिवा, तास ला दिवा लावला नव्हता सासूबाई आरामात फोनवर बोलत बसल्या होत्या कधी राधिकाला थोडा उशीर झाला तरी त्या सुनावतात तिने सांजेला दिवा लावायलाच हवा आपण मात्र आज तासन तास लेकीबरोबर फोनवर गप्पा मारत बसल्यात उद्या लेख माहेरपणाला येणारच मग एवढं काय बोलत बसायचं दिवा लावला असता तर काय हात मोडले असते पुन्हा राधिकाची चिडचिड चालू झाली मुलांना उन्हाळी सुट्टी लागल्याने आज नंदाताई म्हणजेच ननंद आपल्या दोन मुलांना घेऊन दोन महिन्यांसाठी बाहेर एन्जॉय करण्यासाठी येणार होती इथे काही काम न करता बसून खायला मिळतं मग काय झालं हातपाय पसरायला राधिका आहेच की त्यांची सेवा करायला असे एक ना अनेक विचार आज सकाळपासून राधिकाच्या मनावर अरुढ झाले होते साफसफाई नाश्ता मग पोरांच्या आंघोळ्या त्यांचं खाणं पिणं करा नंदेच्या सरभराईत स्वतःला गुंतून घेणं तिची तिकट दोन पोरं होती दोन दोन मिनिटांनी खाण्याची ऑर्डर करणार ते नेऊन अथवा बनवून देणं त्यांनी टी व्ही पाहण्याच्या बहाण्याने केलेला पसारा काढणं आता या भल्या मोठ्या लिस्टाने डोकं दुक दुखू लागलं राधिकाने किचनच्या ओठ्यावर जोरात स्वतःचाच हात मारला आताला चांगल्या झणझणी आल्या काय करणार हे सगळं तर करावंच लागणार होतं दुपारी बारा वाजता नणंदबाईचे खटाळ पोराणा घेऊन आगमन झालं आल्याबरोबर ऑर्डर सोडली राधिका कैरी असेल तर थंडगार पण बनव पण राधिकाने अगोदरच पन्ना बनवून ठेवलं असल्यामुळे तिने ते फ्रीजमधून काढून घेतलं नंदताई हातपाय धुणी घेते तोपर्यंत ग्लासमधून भरपूर तिच्या समोर पेश केलं तशी नंदताई खुश झाली पन्ना पित असताना ती पारसच्या खोलीत गेली पारसने शी केली होती ते तिने पाहिले आणि राधिकाला बोलावले राधिका बाळाकडे तू वेळेत लक्ष देत नाही का गं बाळाची शीसू त्याची औषध खाण्यापिण्याकडे यावेळी वेळीच लक्ष द्यावी काय करत असतेस कोण जाणे आम्हालासुद्धा दोन मुलं झाली मी त्यांचं लक्षपूर्वक करायचे दिवसभर कामात व्यस्त असल्यासारखे भास होतेस असं कोणता डोंगर परतून घालतेस गं गा? नुसता स्वयंपाक तर करतेस अहो ताई मी आत्ता त्याला पाहायला जाणारच होते पण पन तुम्हाला पण न करायला लाग गेले लगेच तुमच्या आर्या निशांताने नूडल्स बनवायला सांगितले राधा जमेल तितक्या शांतपणे बोलत होते अगं बाई म्हणजे माझ्या पोरांसाठी नूडल्स करायचा तुला त्रास वाटतो तर बाई बाई तरी मी आईला सांगत होते येत नाही म्हणून चार दिवस माहेरी सुकत राहीन हे माझ्या नशिबातच नाही बहुतेक सासरी दहा दहा माणसांचा स्वयंपाक केला मी पण कधी या कानाचं त्या कानाला समजलं नाही इथे साध्या नूडल्स कराव्या लागतात म्हणून केवढात रागा असे असेल तर उद्याच निघते मी घरी जायला नंदाताई राईचा पर्वत करून सांगत होत्या अगं नंदे कुठे जायचं नाही आहे तू हे घर तुझं पण आहे म्हटलं तुला वाटेल तेव्हा तू माहेर येऊ जाऊ शकतेस कोणी अडवू शकत नाही आणि तू बेम करायची गरज नाही सासरी काम करतेस ना मग इथे दोन घास सुखा सुखाने माझ्या दोन नंदा सुट्ट्या लागल्या की एप्रिलमध्ये यायच्या त्या स्थळ जूनला जायच्या त्या त्यांच्या नवरे मुलं हा गोताळा मी पहाटे उठून सगळ्यांच्या आवडींचे पदार्थ बनवायचे आणि आत्ता ही काय वाकडं तोंड करून असते कधी काय सांगितलं तर बाळाचं हे करायचं आहे आणि ते करायचं आहे हेच उत्तर असतं बरं इतकं करून त्या पोरांचं पण नीट बघत नाही आज काय डोकं दुखतं तर कधी पोट दुखतं कधी ताप येतं आणि काय न काय तरुण वयात कसली दुखणी आली हिला कोण जाणे सासूची बडबड चालू झाली इतका वेळ शांत असलेला राधाच्या हे बघा आई मुलांचं चांगलं संगोपन हो व्हावं त्यांच्याकडे बघता यावं म्हणून नोकरी सोडली तरी तुम्ही मला घरच्या कामाला जोपलं लोकांच्या बघा त्यांच्या छोट्या मुलांना सासूकडे ठेवून नोकऱ्या करतात आणि ते आजी आपल्या नातवंडांना न ना कंटाळतात छान सांभाळतात कितीतरी सुनांना डबे बनवून देतात आणि तुम्ही नुसत्या बसून असतात तुमचे केस रोज पाय दुखतात निमित्त करून तुम्ही कामाची कशी टाळाटाळ करायची तुम्हाला चांगले माहीत आहे पारसच्या जन्मानंतर मला खूप थकवा येतो तरीसुद्धा घरातली सगळी कामं एकटीच करत असते तरी तुम्हाला केले पण नाही राधिका राघाने बोलत बोलता रडू लागली मोबाईलची रिंग वाजली आणि ती थोडी शांत झाली काव्यावहिनीचा फोन होता नात्याने वहिनी लागत असली तर ती खरी जीवाभावाची मैत्रीण होती दोघेही सारख्याच वयाच्या त्यामुळे ननंद भाऊजे नाहीच मुळे हो मैत्रिणी याच सगळं श्रेय काव्याला जातं कारण काव्या होतीच तशी लागावी स्वभावाची दोन वर्षापूर्वी धाकट्या भावाशी लग्न करून काव्या घरात आली आणि घरातील जणू मुलगीच बनली पेशाने डॉक्टर असली तरी कुठे शिक्षणाची गमेंडी नाही त्यामुळे राधिकालाही ती खूप आवडायची दर चार पाच दिवसात तिचा आवर्जून चौकशीसाठीचा फोन असतोच आताही तसाच फोन आलेला राधिकाने काव्याचा फोन उचलला खरा पण तिला रडू आवरे ना हॅलो म्हणताच ती का रडू लागली काव्या तिला काय झालं म्हणून विचारतात राधिकाला जास्तच चढायला आलं प्रकरण खूप गंभीर आहे समजायला काव्याला वेळ लागला नाही राधिका सांगू लागली काव्या अलीकडे माझी खूप चिडचिड होते ग मग कोणाचा राग कोणावर तरी निघतो बऱ्याचदा एखादी वस्तू कुठे ठेवली तेच मुळीस विसरून जाते मग ते शोधता शोधता खूप थकवा येतो घरातल्या कामाचा पसारा बघून जीव रडकून दिला येतो त्यात समीर कधीच मला मदत करणार नाही बाळाकडे कधीच बघणार नाही त्यात सासू नणन दोघी कशा आहेत तुला माहीतच आहे त्यांच्यात जीव घ्यावा असा राग येतो आई म्हणून मुलांसाठी मी कुठेतरी कमी पडते असं सारखं वाटतं राहते कधी कधी मग खूप रडायला येतं पुरांसाठी नोकरी सोडली पण त्याचा काहीच उपयोग होत नाही असे वाटून राहते राधिकाचे बोलणे काफ्या शांतपणे ऐकत होती शेवटी काव्याने राधिकाला सांगितले हे बघ राधिका सध्या खुशीला पण उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे तेव्हा फॉर अ चेंज म्हणून काही दिवस माहेरी राहिला येईल घराचा सासूचा किंवा नवऱ्याचा कसलाच विचार करत बसायचा नाही फक्त स्वतःसाठी थोडा वेळ बदल करायचा हे बघ सगळ्या गोष्टी होऊन जातील ओके तेव्हा काळजी करू नको सगळं व्यवस्थित होईल स्वतःची काळजी घे असं म्हणून तिने फोन ठेवला संध्याकाळी काव्या स्वतः कार घेऊन राधिकाच्या घरी पोहोचली राधिकाला काही दिवस माहेरी घेऊन जात आहे यासाठी तिने राधिकाच्या सासूला शांतपणे समजावत परवानगी घेतली प्रथम सासूने आपली मुलगी आजच घरी आली आहे आणि ही हिला लगेच माहेरी कसं जाता येणार माझ्या मुलीला काय वाटेल की ती आली म्हणून हिला आवडत नाही अशी कारणं देत नकारच दिला पण काव्याने नंतर असं काही सांगितलं की सासला राधिकाला घेऊन जायची परवानगी द्यावी लागली राधिकाने सामानाची आवरा आवर करून बॅगा भरल्या तोपर्यंत काव्याने फोन कॉल करून समीरला राधिकाविषयी सर्व सांगितलं राधिकाला लवकरात लवकर समोपचाराची गरज आहे ती एका भयानक आजाराला तोंड देते त्यासाठी राधिकाला मी घेऊन जाते कारण डॉक्टर म्हणून माझ्या मैत्रिणीला मला यातून बरं करायचं आहे जेव्हा समीर जेव्हा ऑफिसमधून घरी आला तेव्हा त्याचा निरोप घेऊन राधिका काव्याबरोबर माहेरी निघाली राधिकाची तडकाफडकी माहेरी आली हे तिच्या आईला आवडलं नाही कारण तिच्या दृष्टीने संसार टिकवणं महत्त्वाचं त्यात थोडं बाईने कुठल्याही गोष्टीत नमतं घेतलं तरी चालतं असं आईला वाटायचं काव्याने जेव्हा राधिकाच्या होणाऱ्या त्रासाबद्दल सांगितलं त्यावेळी आईला थोडी भीतीच वाटली तिचं म्हणणंही होतं की मला पण दोन मुलं झाली पण राधिकासारखं बाळांतपणानंतर असा त्रास झाला नाही आमच्या काळात असं नव्हतं तुम्हा आत्ताच्या जनरेशनमध्ये नवीन नवीन काहीतरी होत असते आणि तुम्ही काही सण करण्याच्या मनस्थितीत नसतात आईचे बोललेले हे शब्द मात्र राधिकाच्या मनाला लागले आपल्या प्रकृतीत काहीतरी बदल झाले हे खरे आणि त्याचा त्रास आपल्याला होतो या सगळ्या गोष्टीचा कोणाल कुणालाच काही फरक पडत नाही हे सर्व मीच कशी चुकीचे हे सांगतात पण काय चुकते का चुकते हे मात्र कोणी सांगत नाही निदान आईने तरी असं बोलू नये या गोष्टीचं वाईट वाटल्यामुळे राधिकाच्या डोळ्यातून पाणी आलं पण काव्याने तिला समजवलं दुसऱ्या दिवशी काव्या राधिकाला घेऊन मानसोपचार तज्ज्ञांकडे गेली तिथे गेल्यावर ब्लड टेस्ट आली दुसऱ्या दिवशी पुन्हा डॉक्टरकडे जावे लागले डॉक्टरांनी जे राधिकाला सांगितलं त्यावरून राधिकाला समजलं की हा पोस्टमॉर्टम डिप्रेशनचा प्रकार आहे डॉक्टरांनी मग राधिकाला याविषयी समजावून सांगितले वीस टक्के महिलांमध्ये हा त्रास जाणवतो बाळंतपणानंतर जसे बाईच्या शरीरात बदल होतात तसे मनातही बदल होत असतात फक्त त्याची तीव्रता कमी जास्त असते प्रत्येक स्त्रीला वाटत आहे की आपण बाळाचे सगळे काही नीट करू शकतो की नाही काळजी सतत वाटत राहते मूल झाल्यानंतर स्त्रीची जबाबदारी वाढते घरच्या कामांसोबत असतील आपल्या बाळाचा संभाळ देखील करावा लागतो पण प्रसुतीनंतर ती शारीरिकरित्या कमकुवत असते त्यामुळे देखील तिच्या व्यवहारात बदल घडून येऊ शकतो ही ये काळजी हे पोस्टमार्टम ब्लूजचं लक्षण असतं पण या गोष्टीचा रुटीन कामावर परिणाम झाला व त्याचा कालावधी जास्त दिवस असला तर त्याचं रूपांतर पोस्टमार्टम डिप्रेशनमध्ये होतं नवीन बाळ घरात आल्याने सगळ्यांना आनंद होतो पण बाळाची आई कधी कधी खूप निराश असते तिचा आत्मविश्वास हरवू लागतो काही काम करू नये असे वाटते काही खावेसे वाटत नाही कधी कधी आत्महत्येचा विचार येतो काही वेळा बाळाचा जीव घ्यावा असे वाटते मात्र थोड्या वेळाने आपला हा विचार चुकीचा आहे हे आपणाला समजते व त्याचा त्रास होतो आपणच आपला तिरस्कार करतो नेमकं काय होतं हे आपल्याला समजत नाही आणि दुसरी व्यक्ती समजून घेत नाही त्यापेक्षा आपण असं म्हणून आपल्याला त्या व्यक्तीला समजावून सांगता येत नाही तुमच्या बाबतीत नेमके हेच आहे हे बघा राधिका तुम्हाला तुमच्या बाळाची सतत काळजी वाटते पण त्याचं जेव्हा करावं लागतं ना तेव्हा राग येतो तुमची मुलगी पाच वर्षाची आहे अर्थात मी पण लहान असल्याने तिला एक आई हवी असते मग ती तुमच्यामुळे मस्ती हट्ट करणार तुम्हाला त्याची दगदग वाटते घरातील कामे दोन मुलं सांभाळणे फार कठीण आहे असे वाटते त्यात तुमची आई तसेच सासूबाई यांचं म्हणणंही असं की आम्ही या सगळ्या गोष्टी केल्या तर तुला का जमत नाही त्यामुळे आणखीन डिप्रेशन येते तसेच तुमच्या या सगळ्या सिस्टीममध्ये नवऱ्याचा सहभाग कुठेच नाही तुमच्या पतीचीही मुलांबाबत मदत असती तर खूप गोष्ट आटोक्यात आल्या असत्या कमी झोप बाळ खायची इतरांच्या संकल्पनेतून तयार झालेली आईची प्रतिमा आणि त्या साच्यातील आई बनवण्याचं ओझं याचा परिणाम तुमच्या नैराशेत आहे राधिकाला आता आपल्या हजाराचं मूळ सापडलं होतं तिने काव्याचे आभार मानले त्यानंतर पुढचे दोन महिने तिची ट्रीटमेंट चालू झाली औषध व्यायाम समुपदेशक मेडिकेन हे सगळं ती वेळेत करायची का तिच्याकडे जातीने लक्ष द्यायची साधारण तीन महिनेत ती बरी झाली या मधल्या काळात सर्व गोष्टी राधिकाच्या सासूबाईंना सांगितल्या होत्या त्यामुळे त्या अनेक वेळा राधिकाला पाहायला यायच्या समीर तर आठळ्यातून दोनदा तरी राधिकासाठी यायचा रविवार असला की संपूर्ण दिवस राधिकासोबत घालवायचा बाळा सांभाळायचा आजही रविवार असल्याने समीर सकाळीच आला राधिका समीरबरोबर तिच्या घरी जायला निघाली अगदी रिफ्रेश होऊन फारच झोपी गेला होता त्याला त्रास व्हायला नको म्हणून समीरही अगदी स्लो ड्राईव्ह करत होता घरी पोहोचताच सासूबाई आणि नंदताई ताट घेऊन धारात उभ्या होत्या कारामधून राधिका समीर पारस आणि खुशी उतरली एक परिपूर्ण कुटुंब आनंदाने आपल्या घरकुलाच्या दिशेने चालू लागले सासूबाईंनी भाकर तुकडा चौघांच्या वरून ओवाळून टाकला आणि नंदाताईने राधिकाचे औक्षण केले राधिका आम्हाला के माफ कर मुळात हे असं काही असते हेच आम्हाला माहीत नव्हतं माझी मोठी बहीण त्या काळात म्हणजे साधारण पंचेचाळीस वर्षांपूर्वी पाच बाळंतपण झाली तिची वर्ष दीड वर्षाच्या अंतराने प्रत्येक दुसऱ्या मुलांचा जन्म झाला खूप अशक्त झाली होती सारखी झोपून राहायची जेवायला गेली की भूक नाही म्हणायची मुलाला दूध पाजायचे नाही दूध का नाही दिलं विचारलं तर तो पीत नाही हेच उत्तर ठरलेलं असायचं बाळंतपणानंतर अशक्तपणा येतो एखाद्याला असं समजून आम्ही सगळ्यांनी दुर्लक्ष केलं तिच्याकडे त्यानंतर काही दिवसातच तापाचं निमित्त होऊन गेली बिचारी कायमची सगळ्यांना सोडून पण तिच्या वेदना आज मला समजल्या ससूबाई व्याकुतीने बोलत होत्या मुली तुझ्याबाबत मी तेच केलं तुझी बदललेली मानसिकता तुझ्यात अचानक आलेलं चिडकेपणा याकडे कानाडोळा करून तुला दोष देत बसले चुकलंच माझं आई तुमचं काहीच चुकलं नाही हा आजार गरीब श्रीमंत सुशिक्षित अशिक्षित असा भेदभाव न करता कुणालाही होऊ शकतो फक्त त्याची तीव्रता कौटुंबिक वातावरणावर अवलंबून असते मी सुद्धा वेळीच तुम्हा सगळ्यांना मला होणारा त्रास सांगितला असतात तर पण आयुष्याच्या या वळणावर मी असं काही असतं हे मलाही माहीत नव्हतं या सगळ्यात काव्या माझ्यासाठी देवदूत ठरली